नमस्कार दोस्तों, मैं vlogger Nikya. आज आपण बनवणार बायकोसाठी ब्रेकफास्ट चालू केला आहे तिनं. तिला म्हणजे मी बनवतो, पण रागानं लवकर नाही गेल्यामुळे स्वतः चालू केलाय. जाऊया काय बनवते बघूया. बनवते मी काय का पाहिले? हा बनवतो की.
हम्म.
खरंच बनवतो. तुला येतंय का सांग आधी? काय शाबूत ना? हम्म.
मला बनवा म्हणून सांगतो तर बसला.
कसं केलंय? दोन जो भिजला का शाबू? बनवतो मी, थांब. मिरच्या कुठे आहेत? घे की मग. बोल काय तर.
तुम्ही करसपर्यंत भूक लागलेली पळून गेली पाहिजे.
होय, बर.
फाटक 5 वाजल्यापासून नुसतं म्हणते भूक लागली.
मग पहाटे 5 वाजता तुला बनव म्हणले होतं, काय म्हणजे तुम्ही बनवा.
मग अजून तुम्ही बनवताय, 10 वाजले आता.
10 वाजले? किती वाजले?
बघा मोबाईल मध्ये.
पहाटे 5 वाजता असं बनवलं असतं झालं असतं ना, काय का नाही?
हम्म.
बस तेवढा बटाटा, मिरच्या मिरच्या नाही घ्यायच्या. मग जास्त तिखट खायचं ना, राग आधी इतका मोठा आहे, अजून तिखट खाल्ले की अजून दिवसानं 4 वेळा भांडण करायचं, आता 2 वेळा तर करते.
होय होय.
मग काय तर. बनवतो मी असं करतो, नवरा घालतो. बरोबर नाही?
का?
बघ, प्लेट सुद्धा घेऊ देत नाही स्वतः मर्जीनं.
पाणी मग त्यात वता.
काय पाणी त्यात सांगते.
चालतंय का सांगा मग कसं केलं?
काय
पाण्यात वतलेलं चालतंय का?
चाल मग काय.
वता म्हणते की आता.
शाबू बनवताना पहिल्यांदा ही बारीक करून घ्यायचं असते, परत बटाटे बटाटे कापायचे. येते ना शाबू बनवता परत. आता चाकूनच करूया ह्याला, ती सुट्ट करून घ्यायचं शाबूला सगळं, माहित आहे का?
शिकते आता, बघायला लागले ना.
माहेरी काय शिकून आले मग तू?
काय नाही.
झोपाच काढलेत माहेरी फक्त.
हम्म.
मला तर लग्नाला मुलगी बाहेर जायच्या आधी सांगितलं, मुलीला सगळं येतंय, मुलगी कष्ट रानात स्वकाम शेतात स्वकाम करते मुलगी. इथं मुलीला 9 वाजता उठायचं कळेना.
सांगते अजून.
मी 8 वाजल्याशिवाय उठत नाही.
अहो, मोठं काम करते, 8 वाजल्याशिवाय उठत नाही.
मम्मीच्यात
काय मम्मीच्यात? मम्मीच्यात तुझ्या आता मम्मी तर मम्मीच्याच आहे का तू?
म्हणता सांगते ना मला मम्मी 8 वाजेपर्यंत झोप.
काय नाही, त्या द्राक्ष बागेत खुरपाला जात होती आणि सांगाली मम्मीच्या 8 वाजल्याशिवाय उठत नाही म्हण.
नाही, ज्या दिवशी मी जेव्हा मी 12वीला गेले ना तेव्हापासून नाही गेले, 10वीत पण नाही गेले, 11वीत तर स्वयंपाकच बनवत होते.
तुझी लग्न थांबवलेली माझ्यासोबत करायची, द्राक्ष बाग जास्त पोरीला द्राक्ष बागेत काम आहेत म्हणून, आणि तो सांगा 12वीला गेले ना तेव्हापर्यंत मी नाही गेलो.
होय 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 होय.
काय अगं लिमिट मध्ये फेक
हळू मोड चालला. एक दिवशी करून ठेवचाल पण मोडून.
नाही मोडत, माहित आहे तुझ्या घरच्यांनी दिलंय सगळं हे, मान्य आहे मला.
होय होय.
मग काय तर तेल
माझ्या घरच्यांनी देऊन तुमच्या घरच्यांनी देऊन खाल्लं का?
खालनं बंद आहे का?
आणि करून खाल्ले पण कसं खाल्ले काय माहिती.
करून खाल्लं म्हणजे काय? आता तू मग इतक्या किचन मध्ये मला वाटलं खालनं गॅस ते चालू केला असेल. तेल बघ पहिल्यांदा थोडं कढई गरम होऊ द्यायची.
येत आहे तर म्हणायचं आणि सगळं मला विचार. कसं शिकवलंय तुम्हाला
कुणी
तुमच्या घरच्यांनी?
माझ्या घरचे कशा मला शिकवतात?
मग कोण शिकवलं?
माझ्या मी स्वतः शिकलोय हॉस्टेलला असताना.
हम्म.
तू अजून हॉस्टेलच्या पोरांना चॅलेंज करू नका.
हम्म. म्हणून तर सांगते ना मला काय बनवायला येत नाही.
आता काय म्हणली कसं शिकवलंय मुलांना चॅलेंज? मुलांसारखं स्वयंपाक येतं का कुणाला बनवता आजपर्यंत? सांग.
नाही नाही.
भले तुम्ही रोज बनवत असाल, मुलगा एकदा बनवतो कोणताही, पण असा स्वयंपाक बनवतो ना
हम्म.
म्हणून तो शाप बनवायला लावला ना.
हम्म.
कळलं का?
धुवा की जरा त्याला.
काय केलंय मग?
धुतलं का?
अरे बघ चमका लागलेत बटाटे, धुतलं का मग? पाणी टाकून बघायचं तेल गरम झालंय का. जास्त पण टाकत नाही, तोंडावरती उडेल, तोंडावरती उडणार.
हम्म.
परत मला अजून केक लग्न करावं लागेल मग. चांगलं आहे का सांग?
तुम्ही नुसती लग्नच करत बसा की.
<laughs> ते लग्नच करायचे काय का,
ती भाजलेली नाही मिरच्या.
ते डायरेक्ट तेलात टाकायचे असते, भाजत नसते.
फुलताना येत आहे. आता थोडं असं फ्राय करायचं लगेच तेलात. एक असं पकड.
हो का?
दुसरी त्यांना बायकोसाठी काय काय करावं लागतंय लग्न झाल्यावर, म्हणजे ते लोक पण तयारी करतील ज्यांचे लग्न नाही झाले त्यांची. मग काय तर तू एक काय लपवते काय मुद्दाम? हा ना, मुलांची अवस्था लपवते काय? कॅमेरात येऊ देत नाही. आता यात मीठ टाकायचं. मीठ टाकले, परत त्याला फ्राय करायचं, गॅस बारीक करायचा. परत ह्यात मिरच्या टाकायच्या मग. मुझसे मोहब्बत का इजहार करती, काश कोई लड़की ये मुझसे प्यार करती, काश कोई लड़की मुझसे प्यार करती.
मला पहिल्यांदा शिकवलंय, पहिल्यांदा तेलात मिरच्या थोडी घ्यायच्या, परत बटाटा टाकायचं.
काय त्याला टाकायचं माझं झालं ना, कमायचं झालं ना.
आणि आता काय सांगते, आधी तेलात बटाटा टाकायचं, मिरच्या टाकायचं. शिकणाऱ्याने कसं शिकवायचं?
मोठी प्लेटच नाही काय? आधी तू भांडी लावायला शिक रॅकवर, परत ती स्वयंपाक शिक. समज.
ते काय करा, मोठं टाकायचं.
मी हेच टाकणार. परत ही शेंगदाण्याचा कूट, शाबूत टाकायचा असते. सोड, बंद करते व्हिडिओ.
कसं करायचं मग?
मनापासून करत नाही म्हणजे काय करू त्याला आता उगाच. पकड ना असा.
हा.
तू पकड ना एक हाताना असा.
हा.
काय ग? काय काय शिकवायचं सांग तुला आता.
आता तुम्ही शिकवायचं सगळं.
नाद करते काय?
हम्म.
स्वयंपाकाचा वेगळा धुत वरतीचा तसं घाण ठेवून होत.
हम्म.
मग काय तर. मुझको बीवी मिली है ऐसी, मुझको तकलीफ देती है रोज. देखो देखो जानम दिल अपना तेरे लिए लाए. बघ किती कष्ट घ्यायला लागतंय का? एक तर पोरांनी बाहेर काम पण करा, पैसे पण कमवा, वरून घरी जेवण पण बना, जेवण पण बनवा. शेवटी ऐकायला काय मिळतंय? मी हाय म्हणून टिकली आहे, दुसरे कोण असतं कधीच गेली असते. काय तुमचं असं असतं का कुठं? कसं वाटलं? टेक्नॉलॉजी या पोहतोय ग. शिजले बटाटे नाही काय, थोडी कच्ची असली काय प्रॉब्लेम आहे? एक तर नवऱ्याचं डोकं खाऊ शकता बटाटे काय, मग काय. मीठ तर टाकलेलं, परत मीठ टाकायची गरज नाही. तर मस्त मग
इतकं टाकले का मग?
इतका ठसका लागणार नाही ते. हग. जादू. सगळं मिक्स करून घ्यायचं असतं. नुसतं व्हिडिओ बनवू नये, हे बघ पण. आता शिकवतोय, परत परत नाही शिकवणार. कधी किती किती वेळा शिकवतो, दुसरा येऊन झालं तिला पण शिकवावं लागलं दुसऱ्या बायकोला.
होय होय.
मग काय काय करायचं अजून?
कशाला करायचं तुम्हाला दुसरं?
तू सांगितलं ना त्या दिवशी.
हो हो हो.
असं म्हणते काय? असं झाकायचं सगळं शाबू झाकला पाहिजे खाली, समजलं का? पण हे चुकीचं आहे, त्याला मोठं प्लेट लागतं आता, आणि त्यात वाफ पण आली पाहिजे. हा मोठं ताट घेऊ दे थांब. हा बोलल्यावर ताट ठेवली सगळी, इतकं सकाळपासून तशी जायची.
सकाळपासून आपण उठलोय किती वाजता?
तू म्हणतो तू तू उठलेली ना.
हम्म.
झाले झाले खाली ठेवायचं असते.
कोण करते?
तू मी कुणी करू दे, तुझं लक्ष पाहिजे ना. पण आजीनं शिकवलंय बायकांचं लक्ष कसं असं किचन मध्ये एकदम इकडची माशी इकडं उठून बसली ते स्वतः पाहिजे असं पाहिजे.
होय.
तुझं एक लक्ष आहे.
हम्म.
धु ते धु. धु.
कसं कसं करतोय?
उठ लवकर.
हा.
काय नाही लगेच बसतील तिथून दुसऱ्या जमल्या की उठले 9 वाजता, आता 9:30 वाजलेत,
10 वाजले, 10 वाजले.
10 वाजले. चल तू त्यात ना फ्रेश टी व्हायला पाऊण तास गेला. घे धु धु ग धु. काय लग्न करा, सकाळ सकाळी कामं लागतात. लग्न केलं नव्हतं सकाळी मस्त उठलो असतो 10 ना 11 वाजता गेलो असतो बाहेर नाश्ता करायला आलो असतो. लग्न केलं पण सकाळी 5ला उठवलंय, भूक लागली म्हणून मला.
कोणी सांगितलं तुम्हाला लग्न करायला?
हा मला लग्न करायला होय,
कोणी सांगितलं तुम्हाला लग्न करायला? हा.
माझी ती इच्छा नव्हती, घरच्यांनी जरा जास्त घाई केली.
कशाला करायचं?
कोणी? मी जबरदस्ती केलं, जबरदस्ती लग्न माझं.
तुम्ही.
असं मला धरून आणलेलं मंडपात, चल.
तिथं साखरपुड्याला आलते किती नटून.
नटून नव्हतं कुठं आलं, पॅन्ट शर्ट घातली नटून
मग काय दुसरे काय घालत?
शेरवानी घालतेत, कुर्ता घालतेत, नटून आलतो.
होय.
व्हाईट शर्ट ब्लॅक पॅन्ट ते तर कुणीही घालता असं. तिथे सगळीच व्हाईट शर्ट ब्लॅक पॅन्ट होती, बघितली का पोरं?
वा.
मला सांगा लागले.
हळदीला अजून कुर्ता घातलेला.
कुर्ता 300 रुपये होता, 300 रुपये जातो हळदीचा.
हा.
मग
कुर्ता होता ना?
300 रुपयाचा.
होता की नाही?
मग झालं की.
लग्ना दिवशी तर किती नाच होत ते, किती घाम आला.
मी नाचत ते मे मध्ये लग्न झाले ते आपली, घाम येणार, नाचलं न नसलं तरी कसला उन्हाळा आहे तिकडं.
मग काय? हा. नाचायला बघितलेलं की आम्ही, तुम्ही नाचत होतो की नाही?
कुठं नाचलेलो मी? नाचला नव्हतो मी.
काय सांगतोय?
ते पण जबरदस्ती. विचार बायका म्हणतो मुलगा असं जबरदस्ती का नाचतोय.
होय होय होय. एवढं तुम्ही जबरदस्ती करणार माहिती आहे की.
मग
जबरदस्ती केलं तर किती ओरडता, काय जरी केलं तर. जबरदस्ती केलं तुम्हाला तर.
पुन्हा ओरडलो
मला मला.
तुझ्या माझ्या सासरवाडीला, तुझ्या माहेरला जावाई ओरडतो का?
होय होय, राहत राहत राहत.
सगळे किती मला म्हणजे गुन्हे आहे म्हणते माहित आहे का? तू एक म्हणते ओरडतो.
तुम्ही असं दाखवत की मी लय शांत.
दाखवतो, दाखवायला मी तुझ्या माहेर कधी कधी आलोय सांग. एकदाच आलोय त्या साखरपुड्यालाच <laughs> आणि त्यानंतर एकदाच आलो असेल. आणि काय दाखवायचं त्यात?
हा. मग काय, नुसतं शांत बसता तुम्ही, काय बोलत.
आहे का? मग शांत म्हणजे शांत बसणार ना. आता तू मम्मी म्हणलेला आवाज येत ना सोसायटीनं त्या बिल्डिंग मध्ये जाते.
होय होय, राधा.
मग सासूबाईंना नाव सांगेन माझ्या,
सांगा की.
सांगायला लागले तुझ्या.
हम्म. गरीब.
आहेच गरीबन दरपकड शाबू.
लय लय गरीब, मग सांगते म्हणून.
कोण?
तुम्ही.
मग मी गरीब शांत आहे. गरीब गरीब वेगळा आणि शांत वेगळा.
हम्म.
कळलं का तुला?
हम्म. बोलाय साबू दादा, साबू कर बोला काय.
नाही करपला शाबू आज बनवत नाही मी शाबू आज.
मग कधी बनवतो?
हे हात झिजलेत हॉस्टेलच्या पोरांना जेवण बनवून खाऊ घालून घालून.
होय होय. होय.
काय बोलायचं आता? मग बायको म्हणते करपवला
मग काय केलं?
करपवल्या का का होत असतं खाली शाबू झालाय का नाही? दाखव तुला, थांब.
जाऊ दे, नवरा एवढं प्रेमात केलाय म्हणजे.
ओ हो हो हो, नवऱ्याला बघ गच्चीला जाऊन उठवलंय सकाळी हे शाबू बनवण्या पाहिजे आणि प्रेमानं
होय होय, गच्चीला काय हो, काय सांगताय?
नवऱ्यानं प्रेमानं केलंय म्हणजे.
तीन बादल्या पाणी ओतले नवऱ्याच्या अंगावर.
बेडवर लागला असेल मग.
मग.
बघा बरं.
देखो देखो जानम दिल अपना तेरे लिए लाए लाए.
शिजला का?
थांब की, अजून वापरत असते शाबू, लगेच शिजत का? थांब, दाखवतो, दिसतंय त्यात. बघायचं जरा, पेशन्स पाहिजे, पेशन्स. भांडण लगेच करते म्हणजे शाबू पण लगेच शिजतं असं होत नाही.
होय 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 होय.
काय तर.
असं किती भांडते मी तुम्हाला?
सहा सात वेळा तर तू दिवसातून काहीच नसताना भांड, काहीच नसताना.
काय हो, काय हो?
काहीच नसताना.
सहा सात वेळा दिवसातून तुम्ही असता किती वेळ घरी?
मग तेच, जेवढ्या वेळ असतो तेवढ्या सहा सात, मी दिवसभर काय असतो मग मोजण्याचं लिमिटेड नाही मला, मोजता येत नाही एवढ्या वेळ भांडली असते.
होय होय.
अगं तू हे बोलताना असं पकडलं त्याच्यावर स्वतः भांडते.
तुमच्या तुमच्या अशा बोलण्यानं जे लग्न करणारे पोर आहेत ते सुद्धा लग्न करणार नाही.
चांगली गोष्ट आहे ना मग.
कशाला चांगली गोष्ट? खरं खरं काय असेल ते सांगा हा. तुम्हाला तुम्हाला एवढे बायको त्रास देते?
खरं खोटं काय आहे? हा, त्रास काय बोलायचं आता, बोलू शकत नाही ना.
एवढे त्रास देते.
बोललो असतो एकटा असं सांगितलं असतं त्यांना काय काय त्रास देते.
सांगा ना.
परत अजून दिवसभर मला तीच ऐका लागायचं.
समोरच आहे की, सांगा.
नाही, मला दिवसभर बायकोच ऐका लागायचं ना.
होय होय.
तुम्ही असं म्हणलेला.
मी काय मारत नाही.
हो. झाला बाई, तुला भूक भागली, एवढा शाबू बनवून ठेवलाय तुझा आता. मग काय तर. सकाळी मुळे भूक पळून जाते.
तू पळून गेली आता माझी.
तिथं किचन बसले शाबू उचलून भूक पळून जाते.
हम्म.
काय सांगते काय ग?
नवऱ्याला किती काम लावशील, किती असू दे, नवरा गरीब भेटलाय ना त्यामुळं.
होय.
झाला शाबू, खा आता आरामशीर, त्यांना पण खाऊ दे. बस बसले तुझा व्हिडिओ कॉलपासून ते सांगा लागले तू एक मोठा घ्या ते शाबून खावा आता.
तुम्हाला नाही खायचं?
हम्म. माझं ते बनवूनच पोट भरलं आता.